प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. आत्महत्या होतात, खताचे भाव वाढले, मालाला भाव नाही, बियाण्याचे भाव वाढले, या संदर्भात काही भूमिका घेणार आहेत त्या
नाही, आणखीन हे होतं नाही आता सातारा संस्थांचं, कारण मला त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लेकराबाळाचंही कल्याण करू द्या एकदा, मला त्यातून मोकळा होऊ द्या. आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडेलाच नेतो. मराठवाडा झालाच, पश्चिम महाराष्ट्र पण झालाच, पण त्याची मला GR अंमलबजावणी सातारा संस्थांची घेईपर्यंत सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरीबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही, एक पण.
दादा, धनंजय मुंडे असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का? फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची?
त्याच्यावर बोलणं म्हणजे 1.5 वर्ष वाया जाणं कामाला माणूस गुळू असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. हा, ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यानेच सांगितलं ना कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी ती ही नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आलं ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडे ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप, तुम्हाला मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाट्या गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय तो रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी, हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जणू पोरायला, काय माहित काय म्हणले, असं ऐकायला मिळालंय, मला माहित नाही मग आता खरं आहे का खोटं.
कशामुळे काय घटना
काय गेले होते ते आंदोलन संपल्याच्या नंतर होते आंदोलन दर्शनासाठी.
म्हणले हो, सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना, आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग जेव गेले आणि फेव गेले सगळं. मग तसलं जर काही चाळे केलेले असले ना सून हे म्हणून त्या बॉडी गार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती बाई तू ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं नाही, तुला सांगतो. हो ध्यानात ठेव. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे कोणच्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती.
हा.
हा कोण कोण शर्मा आहे?
कपिल शर्मा. नाही नाही, कपिल शर्माच्या
<laughs> बेटे मराठ्याच्या पोराला तिला म्हणा त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहेत. ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याचा त्रास दिला ना भाऊ, पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं. हो.
आंदोलनाच्या दिवशी ते वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला? काय त्रास झाला रे तुला?
तिने असं लिहिलं सुद्धा पोस्टमध्ये की आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता हे
सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात तू घर बांध ना. मराठ्या संघ नाटक खेळायचं नाही. तुम्ही बाकी संघ खेळत असताना तिथं मुंबईत, आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्याला जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही. तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचे आमच्या संघ. ते बाकीचे सहन करते आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी. ते नाटक करायचं नाही इथं अजिबात, कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे, तुम्ही पाहुणे आहेत. असले नाटकं नाही करायचे. हा, मजेने राहा, का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशीपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे तर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहेत, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार नाही मग.
पाटील, तुम्ही दरवेळेस तुमच्या पत्रकार परिषदेत सांगता.